समजू नकोस इतक्या लवकर अधम मला, दादा समजू नकोस इतक्या लवकर अधम मला, केले अजून नाही मी बेशरम मला. <laughs> समजू नकोस इतक्या लवकर अधम मला, केले अजून नाही मी बेशरम मला. आणि मागा जीवास माझ्या कोणी खुशालपण, मागा जीवास माझ्या कोणी खुशालपण, मागू नका कुणीही माझी जखम मला. मागा जीवास माझ्या कोणी खुशालपण, मागू नका कुणीही माझी जखम मला. आणि करणार काय कुठले शस्त्रास्त्र वाकडे, दादा करणार काय कुठले शस्त्रास्त्र वाकडे, मी धारदार आहे केले कलम मला, मी धारदार आहे केले कलम मला. आणि एक दोन शेर की दादा, चाखून जीव जावा इतके रसाळ होते, चाखून जीव जावा इतके रसाळ होते, मिसरे कुणा कुणाचे भलते मधाळ होते, मिसरे कुणा कुणाचे भलते मधाळ होते.
इर्शाद इर्शाद.
आणि विजयात श्रेय नाही कुठले विरोधकांचे, विजयात श्रेय नाही कुठले विरोधकांचे, अमुचेच क्षेत्ररक्षण झाले गचाळ होते, अमुचेच क्षेत्ररक्षण, अमुचेच क्षेत्ररक्षण झाले गचाळ होते.
मुकरर मुकरर मुकरर.
आणि दादानी सावित्रीबाई माईचा शेर ऐकवला म्हणून हा शेर की, असतील काय लेकी त्या साऊ ज्योतिबाच्या, असतील काय लेकी त्या साऊ ज्योतिबाच्या, आंब्यामुळे मुलींना ज्या पोरबाळ होते.
इर्शाद.
आंबे असतील काय लेकी, असतील काय लेकी त्या साऊ ज्योतिबाच्या, आंब्यामुळे मुलींना ज्या पोरबाळ होते. आणि हा शेर पहा की प्रत्येक लेखणीचा असतो वकूब न्यारा, प्रत्येक लेखणीचा असतो वकूब न्यारा, कोणी ढिसाळ होते कोणी ढसाळ होते. प्रत्येक लेखणीचा प्रत्येक लेखणीचा असतो वकूब न्यारा, कोणी ढिसाळ होते कोणी ढसाळ होते. आणि एक पाच शेर माझ्या गझलीतले छोट्या बहरातले ऐकवतो की पंडित साहेबांना आदरांजली दे-, देण्याच्या आपण कार्यक्रमात आहे. माझे वडील पण जाऊन एक वर्ष दोन वर्ष होत आहे, ते पण खूप कलाकार होते, गायक होते आणि कलावंत माणूस होता. म्हणून कलावंत माणसाला भेटलं की मला खूप भरून येतं. आणि म्हणून भुकेले तरी पोटभर काढते, भुकेले तरी पोटभर काढते, तुझी आठवण रोज घर काढते. भुकेले तरी पोटभर काढते, तुझी आठवण रोज घर काढते. कधी माय होती दादा, कधी माय होती जवळ घ्यायला, जवळ घ्यायला, कधी माय होती जवळ घ्यायला, जवळ घ्यायला, आता लेक माझी नजर काढते, आता लेक माझी नजर काढते.
हो हो हो. आता लेक माझी नजर काढत. क्या बात है.
कधी माय होती जवळ घ्यायला, जवळ घ्यायला, आता लेक माझी नजर काढते.
हो हो हो. आता लेक माझी नजर काढत.
तुझी आठवण रोज घर काढते, तिला तळमळत ठेवते रात्रभर, ठेवते रात्रभर, तिला तळमळत ठेवते रात्रभर, ठेवते रात्रभर, भरून रात्र माझी कसर काढते, भरून रात्र माझी कसर काढते.
अरे बाप, अरे बाप रे बाप. छान छान. गुड. खूप छान.
कुणी पोचते अंतराळामध्ये, अंतराळामध्ये, कुणी रोज उकरून कबर काढते, कुणी रोज उकरून कबर काढते.
<laughs> गुड गुड.
तुझी भावते त्यास आत्मीयता, आत्मीयता कुणाची?
हो हो.
तुझी भावते त्यास आत्मीयता, आत्मीयता, तुझे नाव गावा शहर काढते, तुझे नाव गावा शहर काढते.
<laughs> वा, छान छान.
एक वेगळे दोन शेर की असावी विकिपीडिया की गुगल, विकिपीडिया की गुगल, असावी विकिपीडिया की गुगल, विकिपीडिया की गुगल, तुझी नेमकी ती खबर काढते, तुझी नेमकी ती खबर काढते.
<laughs> ही गुगल. हो हो हो. क्या बात, क्या खबर काढते.
तकल्लुस वाला शेर आहे. समंजस कुणी चंद्र रेखाटते, रेखाटते, समंजस कुणी चंद्र रेखाटते, रेखाटते, कुणी चंद्र ही खोडकर काढते, कुणी चंद्र ही खोडकर काढते.
हो हो हो. <laughs>
खूप धन्यवाद.